नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता गणपती बाप्पाला आपण 10 दिवस ज्या आपण सेवा केल्या आहेत, गणपती बाप्पाला ज्या 10 दिवस दुर्वा अर्पण केल्या आहेत, तर त्या दुर्वा जर तुम्ही फेकून देताय तर करताय खूप मोठे महापाप. कारण की दुर्वांचा आपल्याला प्रभावी उपाय करता येतो, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. कारण की दुर्वा जे आहे तर हे एक विशेष प्रकारचे गवत आहे. कोणत्याही बागेमध्ये हे जे गवत आहे तर ते येते. कोणत्याही शुभ कार्यामध्ये गणपती बाप्पाची आपण पूजन केल्याशिवाय कोणतेही शुभ कार्य हे होत नाही, हे तर प्रत्येकाला माहितीच आहे. म्हणून जिथे गणपती बाप्पा असतात तर तिथे मग दुर्वांशिवाय कोणतेही शुभ कार्य पूर्ण होत नाही. म्हणून मग दुर्वा ज्या आहेत तर ह्या दुर्वा गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त प्रिय आहे, म्हणून आपल्याला दुर्वांचा उपाय करायचा आहे. म्हणून मग दुर्वा ज्या आहे तर प्रत्येक शुभ कार्यामध्ये पण अतिशय शुभ मानल्या जातात. आता दुर्वाशिवाय कोणतीही गणपती बाप्पाची पूजा अपूर्ण मानली जाते. आता बऱ्याच वेळा आपण बघत असतो की गणपती बाप्पाच्या ज्या आपण सेवा करत असतो, उपाय करत असतो, त्यावेळेस इतर ज्या दिवशी आपण संकष्टी चतुर्थी असेल त्यावेळेस आपण उपाय सेवा करतो, पण त्याचं फळ पाहिजे तसं आपल्याला मिळत नाही. पण आपण 10 दिवस ज्या सेवा केलेल्या असतात गणपती बाप्पाच्या, गणपती बाप्पाला ज्या दुर्वा अर्पण केलेल्या असतात तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी दुर्वांचा आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता दुर्वाशिवाय कोणतीही गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आता ज्यावेळेस लग्न कार्य असेल, लग्नाच्या विधीमध्ये दुर्वांचा वापर केला जातो. म्हणूनच आपल्याला आपण ज्या 10 दिवसामध्ये आपण त्या ज्या दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण केल्या आहेत तर त्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल किंवा आलेला पैसा जो आहे तर तो सतत खर्च होत असेल किंवा पैसा येण्यासाठी अडचणी निर्माण होत असतील किंवा घरामध्ये आर्थिक संकटांचा सतत काही ना काही सामना करावा लागत असेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल, तर आपल्याला काय करायचं आहे, 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. आता ज्या दुर्वा आपण घेत असतो तर त्या दुर्वाला 3 दल किंवा मग 5 दल असतील अशाच आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. आणि ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या दुर्वांची आपल्याला 21 दुर्वांची एक जुडी बनवायची आहे आणि मग ती जी जुडी आहे तर गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत. आता बऱ्याच वेळा काय होईल की बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की आमच्या 7 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालं आहे, 5 दिवसांच्या गणपतीचं आम्ही विसर्जन केलं, 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन केलं, तर मग आम्हाला हा उपाय करता येईल का? तर हो, कारण की सगळ्यात शेवटचे म्हणजे 11 दिवसाचे गणपती बाप्पा विसर्जन होत असतात, तर त्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता अनंत चतुर्दशीपर्यंत, जरी तुमच्या घरातील गणपती बाप्पाचे विसर्जन झाले असतील तरीही. कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची ही मूर्ती म्हणा किंवा फोटो म्हणा असतोच, त्यावेळेस तुम्ही मग त्या मूर्तीपुढे किंवा त्या फोटोपुढे हा उपाय करू शकता. मग त्या ज्या 21 दुर्वा आहेत तर त्या दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि ज्या दुर्वा आपण अर्पण केल्या त्यानंतर मग आपल्याला जिथे गणपती बाप्पाची स्थापना आहे तिथे एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा देवघरामध्ये तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. आणि त्यानंतर मग दुर्वा अर्पण केल्यानंतर एक मंत्र म्हणायचा आहे, श्री श्री दुर्वा कुरण समर्पयामी. हा जो मंत्र आहे तर हा मंत्र म्हणायचा आहे. परत एकदा मंत्र सांगते, श्री श्री दुर्वा कुरण समर्पयामी. यानंतर मग आपल्याला त्या ज्या दुर्वा आहेत तर त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. हा मंत्र सगळ्यात प्रभावी मंत्र आहे, त्यामुळं हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. आणि मग त्या ज्या दुर्वा आहेत 21 दुर्वा, तर त्या दुर्वा आपल्याला दिवसभर तिथेच ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी ह्या ज्या दुर्वा आहेत तर तिथून आपल्याला उचलायच्या आहेत आणि मग तुमच्या पर्समध्ये म्हणा किंवा तुमच्या घरात तिजोरीमध्ये ठेवू शकता. आता घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नसेल किंवा आलेला पैसा खर्च होत असेल किंवा घरामध्ये लक्ष्मी येतच नसेल तर त्यासाठी तुम्ही मग तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा मग तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथेही तुम्ही मग ह्या ज्या दुर्वा आहेत तर ह्या दुर्वा ठेवू शकता. हा उपाय केल्यामुळे काय होतं की सर्व संकटे, अडचणी, जे विघ्न आहे तर ते सगळे दूर होतात आणि आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून मग हा जो एक उपाय आहे तर हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आपल्या मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता अजून एक उपाय आहे तर तो म्हणजे आता आपल्या मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा तुमचा मुलगा नोकरीसाठी प्रयत्न करत आहे किंवा तुमच्या मुलाचे म्हणा किंवा मुलीचे विवाह जुळून येत नसतील, जे पण काय असेल तर त्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. लहान मुलगा असो किंवा मोठा मुलगा असो, सगळ्यांसाठी हा उपाय करायचा आहे. आता गणपती बाप्पा हे सर्व देवतांमध्ये हुशार देवता मानले जातात, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. बुद्धिवंत देवता म्हणून गणपती बाप्पांचं नेहमी उल्लेख केला जातो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि त्या ज्या दुर्वा आहेत आता तुमच्या घरामध्ये मुलगा असेल मुलगी असेल तर त्या मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत त्या दुर्वा, 21 दुर्वांची जुडी. आणि त्या ज्या दुर्वा आहेत तर गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगायचं आहे तुमच्या मुलांना. आणि नंतर मग काय करायचं आहे, अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. अथर्व शीर्ष म्हणून झाल्यानंतर दिवसभर त्या ज्या दुर्वा आहेत तर तिथेच ठेवायचं आहे आपल्याला. आणि मग दुसऱ्या दिवशी त्या ज्या दुर्वा आहेत तर तिथून आपल्याला उचलायच्या आहेत. आणि मुलगा असेल म्हणजे शाळेत जाणारा मुलगा असेल तर तुम्ही मग मुलांच्या शाळेच्या बॅगेमध्ये ठेवायला देऊ शकता किंवा मग मुलगा जर अभ्यासामध्ये मन लागत नसेल मुलाचं तर त्यावेळेस मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवायला देऊ शकता. किंवा मुलगा नोकरीसाठी प्रयत्न करत आहे तर नोकरीमध्ये पाहिजे तसं यश मिळत नसेल तर मुलांच्या म्हणजे जी बॅग वगैरे घेऊन जातो त्या बॅगमध्ये ठेवायला द्यायचं आहे. किंवा मग तुम्ही मुलीसाठी प्रयत्न करत असाल तर मुलींच्या पर्समध्ये म्हणा तुम्ही ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या ठेवू शकता. तर मुलांचे जे पण काय सर्व विघ्न असतील तर ते विघ्न दूर होतात, मुलांची अभ्यासात प्रगती होते, नोकरीमध्ये यश मिळतं. म्हणून मग हा एक उपाय आपल्याला दुर्वांचा आवर्जून करायचा आहे. त्यानंतर आपली एखादी कठीण इच्छा आहे, खूप दिवस झाला आपण प्रयत्न करत आहोत पण ती इच्छा आपली पूर्ण होत नाही, तर मग ती इच्छा पूर्ण होण्यासाठी एक उपाय आपल्याला करायचा आहे. थोड्याशा ज्या दुर्वा आहेत तर थोड्याशा दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्या दुर्वांची आपल्याला काय करायचं आहे, पेस्ट बनवायची आहे मिक्सरमध्ये. पेस्ट बनवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि मग त्याचं गंध बनवल्यासारखा गंध बनवायचा आहे. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि हा जो आपण पेस्ट केलेला जो गंध आहे तर तो गंध गणपती बाप्पांना लावायचा आहे आणि त्यानंतर थोडासा गंध मग स्वतःच्या कपाळावरती लावायचा आहे. असे केल्याने जी पण कोणती इच्छा असेल तुमची ती इच्छा गणपती बाप्पा नक्की पूर्ण करतात आणि तुमची इच्छा गणपती बाप्पांना सांगायचं आहे. घरामध्ये वादविवाद होतात, सतत काय ना काय संकटे अडचणी निर्माण होत असतील तर गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी त्या दुर्वा ज्या आहेत तर तिथून आपल्याला उचलायच्या आहेत आणि घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला ह्या दुर्वा ज्या आहेत तर ह्या ठेवायच्या आहेत. तर ह्या ज्या दुर्वा आहेत तर ह्या किती दिवस ठेवायच्या, तर तुम्ही मग उपाय केल्यानंतर 11 दिवस त्या दुर्वा आपल्याला तिथेच ठेवायच्या आहे, घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि मग 12व्या दिवशी आपल्याला तिथून त्या दुर्वा उचलायच्या आहेत आणि एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये, स्वच्छ पाणी असेल तिथे आपल्याला विसर्जित करायचे आहेत. तर हे जे असे उपाय आहेत दुर्वांचे, तर आपण हे उपाय केल्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी, दोष, घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकते, मुलांची प्रगती होते प्रत्येक क्षेत्रामध्ये. तर असा हा उपाय आवर्जून करायचा आहे, कारण की ही संधी आपल्याला वर्षभर पुन्हा नाही. ज्यावेळेस गणेश चतुर्थी येईल त्याच वेळेस आपल्याला ही संधी असते. तर मग कसे उपाय करायचे हे तुम्हाला माहिती समजलीच असेल. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.